नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या लाडक्या M N Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. वीस मे महाराष्ट्रातील निवडणुकीचा शेवटचा टप्पा हे झाल्यानंतरच पोलीस भरतीची ग्राउंडची चाचणी होणार का याबद्दल पुढील आपण दोन मिनिटे बोलणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आतापर्यंत बातमी चालत होती की वीस मे नंतर शारीरिक क्षमता चाचणी वीस मे नंतर होणार का, तर वीस मे नंतर शारीरिक क्षमता चाचणी होणार असे तरी सध्या तरी संकेत दिसत नाहीत, कारण महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचा सध्या धामधूम सुरू आहेत आणि वीस तारखेनंतर जरी महाराष्ट्रातील निवडणुकीचा शेवटचा टप्पा असला तरी चार जून पर्यंत निवडणुकीचा रिझल्ट येणार नाही आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, जर आपले ग्राउंड घ्यायचं झालं म्हणजे क्षमता चाचणी घ्यायची झाली तर आपल्याला मनुष्यबळ हे खूप लागतंय आणि आपल्याकडे आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये फार कमी पदे भरल्या गेलेली आहे. मग त्यांनी आपल्या इलेक्शनच्या ड्युटीमध्ये किंवा आपल्या विद्यार्थी मित्रांच्या म्हणजे होणाऱ्या पोलीस भरतीला जे फॉर्म भरलेले आहे या विद्यार्थ्यांसाठी क्षमता चाचणीसाठी कशा पद्धतीने सामोरे जावे. आता इथून दहा दिवसानंतर म्हणजे जून महिन्याच्या चार जूनच्या नंतर पोलीस भरतीचे जास्त दाट संभवत आहे, कारण आपल्याच गृह मंत्रालयाने सांगितलेलं आहे की तीस ऑगस्टच्या पूर्वी पोलीस भरतीची लेखी परीक्षा आणि क्षमता चाचणी परीक्षा म्हणजे मैदानी ही आपली चाचणी परीक्षा तीस ऑगस्ट पूर्वी झालीच पाहिजे. परंतु जून महिन्यामध्ये जर पाऊस आला तर पावसांमध्ये आपलं ग्राउंड ओलं असतं आणि त्या ग्राउंडमध्ये आपल्या पोलीस भरतीसाठी जे आपले भाऊ आणि ताई जी तयारी करत आहे त्यांच्यासाठी ते ग्राउंड खरंच उपलब्ध होईल का आणि त्यांच्या त्या तयारीला ते योग्य असे ग्राउंड असेल का.
कारण क्षमता चाचणीमध्ये आपल्याला पन्नास मार्कासाठी आपल्याला ही मैदानी चाचणी दिलेली आहे. पन्नास मार्काच्या मैदानी चाचणीमध्ये वीस मार्क हे सोळाशे मीटरसाठी आहे, पंधरा मार्क हे शंभर मीटरसाठी आणि पंधरा मार्क गोळाफेकसाठी. मग विद्यार्थी मित्रांनो, आपण आपली तयारी सुरू ठेवा आणि या अफवांना बळी पडू नका, कारण वीस मे नंतर आपली मैदानी चाचणी होणार नाही. मिस वीस मे नंतर म्हटल्यापेक्षा जून महिन्यामध्ये किंवा होऊ शकते जूनच्या पुढे. आणि जरी गृह मंत्रालयाने तीस ऑगस्ट ही शेवटची तारीख दिली, परंतु ऑक्टोबर महिन्यामध्ये पुन्हा महाराष्ट्रामध्ये निवडणुका आहेत आणि महाराष्ट्रामध्ये निवडणुका असल्यामुळे पुन्हा आपली यंत्रणा ही निवडणुकीमध्ये जाईल. म्हणून आपल्या क्षमता चाचणीसोबतच आपला बुद्धिमत्ता, गणित, मराठी व्याकरण आणि जीकेचा अभ्यास सोबतच चालू ठेवा. आपल्या M N Math Marathi YouTube चॅनलवर मराठी व्याकरणांचे, बुद्धिमत्तांचे आणि गणितांचे व्हिडिओ आपल्या विद्यार्थी मित्रांना आता ग्राउंड चाचणी होईपर्यंत संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहिती मिळेल. अशाच आपल्या नवीन व्हिडिओसाठी आपल्या M N Math Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेजारचं घंटीचं बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे प्रथमच आपल्याला नोटिफिकेशन मिळेल. भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.